सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीतील बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात आता आवाज अधिक तीव्र होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी 21 एप्रिल रोजी औद्योगिक विकासाच्या अडथळ्याला कारणीभूत ठरणाऱ्या MIDC अधिकाऱ्याविरोधात अंत्ययात्रा आंदोलन जाहीर केले असून आंदोलनकर्त्या महिलांकडून लाचार अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर देण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. सातपूर व अंबड औद्योगिक वसाहतीतील सुमारे 130 कंपन्यांनी बेकायदेशीर अतिक्रमण केले असून त्यामुळे नव्या उद्योगांसाठी जागा उरलेली नाही. नाशिक हे मुंबई, पुणे, नाशिक सुवर्ण त्रिकोणाचा भाग असूनही इतर दोन शहरांचा झपाट्याने विकास होत असताना नाशिक मात्र मागे पडले आहे. याला MIDCच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची संगनमताची बेबंदशाही कारणीभूत असून त्यामुळे नवीन गुंतवणुकीला खीळ बसली आहे. उद्योगांच्या वाढीचा श्वास गुदमरतोय. भ्रष्ट अधिकारी लाखोंच्या लाचेच्या मोबदल्यात अतिक्रमणांना पाठीशी घालत असल्याचा गंभीर आरोप शर्मा यांनी केला असून अतिक्रमणविरोधात यापूर्वीही 19 दिवस उपोषण व ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी केवळ थातुरमातुर उत्तरे देत आंदोलन दुर्लक्षित केलं. आता या भ्रष्ट व्यवस्थेला जागं करण्यासाठी 21 एप्रिल रोजी MIDC कार्यालयासमोर प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. तसेच महिला आंदोलनकर्त्यांकडून अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर दिला जाईल. हे आंदोलन केवळ निषेध नाही, तर जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी निर्णायक लढा उभा करणार असल्याचं संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेत ठामपणे नमूद केलं.
येणाऱ्या 21 तारखेला MIDC ITI सिग्नलपाशी सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो, सकाळी 11 वाजता सगळ्यांनी तिथे यायचंय. प्रतिकारक अंत्ययात्रा MIDC कार्यालयाची आपण काढणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी तिथे यायचंय.
प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन हेच देऊन आणि असे उडवाउडीचे पत्र देऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करताय. यासाठी यांचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी त्या कार्यालयावरती यायचंय आणि आपला निषेध व्यक्त करायचा.
नेमकं कुठल्या मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या हे MIDC मधले सगळं अतिक्रमण त्यांनी काढावं. 130 कंपन्यांची आम्ही लिस्ट दिलेली आहे, ते अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं.
तुम्ही या अगोदर एक आंदोलन केलेले आहे, पण आतापर्यंत
उडवाउडीचे उत्तर दिले आणि असे पत्र देतात आम्हाला. पत्र देऊन हे माहितीनंतर परत की वरच्या कार्यालयात पाठवत नाहीये.
नाही, उडवाउडीचं उत्तर कोण देते आपल्याला?
कार्यकारी अभियंता जयवंत पवार.
काय नाव त्याचं?
तुम्ही या सर्व संदर्भाचे मुख्य कार्यालय आहे तिथं, तिकडे संपर्क साधला होता का?
सगळ्यांना कागदपत्र झालेले आहे माझे. तिथून सुद्धा मला माहिती भेटलेली आहे की तिकडे कागदपत्र यांच्याकडून काहीच फॉलोअप करत नाही.
परंतु याच अतिक्रमणासाठी महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उद्घाटनाला येत आहे, याबद्दल काय सांगता?
या संदर्भात मी असं आहे की ते नवीन असल्यामुळे त्यांना काही याची कल्पना नसेल, त्यांची सुद्धा दिशाभूल करत असतील हे लोक.
आणि ग्रीन झोन औद्योगिक वसाहतीमध्ये तिकडे आता छोट्या छोट्या कंपन्या सुरू झालेल्या आहेत, त्याबद्दल?
त्याचा सुद्धा मी फॉलोअप घेतोय.
अधिकारी आणि MIDC अधिकारी आणि उद्योजक असं काही संगनमत आहे का?
संगमत आहे ना, त्याच्या शिवाय एवढं मोठं अतिक्रमण होतंय का? अतिक्रमण करण्याचं पाठीमागे कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही ना. आशीर्वाद कोणाचा तरी आहेच त्याच्या पाठीमागे आणि त्या अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद असतो.
आतापर्यंत आपण किती वेळा निवेदन दिले, किती वेळा आमरण उपोषण केले आणि नेमकं का निघत नाही, काय कारण?
याच्या मागे आशीर्वादाशिवाय काहीच नाहीये. याच्या मागे MIDCच्या अधिकाऱ्यांचा उद्योजकांना आशीर्वाद आहे. राहिलेली मार्जिन साईड सुद्धा यांनी सोडलेली नाहीये. म्हणजे याच्यामध्ये किती मोठं अतिक्रमण आहे हे सुद्धा दिसून दिसून येत आहे.
या संदर्भात उद्योग मंत्र्यांना भेटणार आहे?
या संदर्भात उद्योग मंत्र्यांची या आंदोलनानंतर आमची भेट होणारच आहे. आम्ही निवेदनातच दिलेले आहे. आम्ही त्यांची भेट घेणार आहे आणि आम्ही त्यांना सगळं हे सांगूनच पुढचं काहीतरी पाऊल उचलू.
मागच्या महिन्यात तुमची मीटिंग झाली, त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी तुमच्यावरच कारवाई करणार असं पोलिसांना पत्र दिलेलं आहे.
समाज कार्यकर्ता आहे मी. अगर त्यांनी पत्र दिलं असेल तर पोलिसांना सगळं दिसतंय ना काय झालंय काय नाही.
या पत्रकार परिषदेला परशुराम नायडू, विनोद शर्मा, प्रिया शर्मा, कैलास दवंडे, श्याम गावित, बबलू चव्हाण हे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.